श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा. स्वामींना तुम्ही जर जे काही मनातले सांगू इच्छिता तर या क्षणाला देखील तुम्ही सांगू शकता. जी विनंती करायची आहे, जी मनोकामना मागायची आहे ती तुम्ही या क्षणाला देखील करू शकता. कधी तुमच्या मनाला खूप काही हारले असे वाटत असेल, खूप काही गोष्टी राहून गेल्या आहेत, त्या करायच्या आहेत, पण त्याला मार्ग दिसत नाही, तेव्हा स्वामीकडे या आणि स्वामींना ती मनोभावे प्रार्थना करा. स्वामी तुमच्या मनातले ते सर्व काही जाणतात आणि तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. काही चमत्कार तुमच्या जीवनात देखील येऊ लागतील. तेव्हा मनापासून स्वामींना भक्तीने आळवा, नामस्मरण करा आणि मग बघा देवाचा अद्भुत चमत्कार. तुम्हालाही स्वामी देवांची निरंतर कृपा प्राप्त करायची असेल, जर देवांची कृपा प्राप्त करायची आहे तर देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण यात मन लागले पाहिजे. यासाठी मनाला एकाग्र करण्यासाठी देवाचे स्मरण नित्य करा, नामस्मरण करा. देवासमोर काही वेळ बसून स्वामींना सांगा की हे स्वामी राया, मीही तुमचाच आहे, हे घर देखील तुमचेच आहे, तेव्हा सर्व काही सांभाळणे तुमच्या हाती आहे. देवा, माझ्या मनातले ते सर्व काही प्रश्न सोडवा आणि मला ते सुखी जीवन तुम्ही द्याल याची मला खात्री आहे. देवा, मी तुमचाच आहे, तेव्हा मी दुःखात असणे हे तुम्हाला आवडणार नाही. तेव्हा माझी प्रार्थना, माझी विनंती स्वीकार करा आणि मला असलेले त्रास, दुःख हे सर्व काही तुमच्या आशीर्वादाने संपून जाऊ द्या आणि माझ्यासाठी ते आनंद, ते खूप काही विशेष आशीर्वाद तुम्ही द्या. हे मागत असताना स्वामींवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी तुम्हाला जे काही देत आहेत ते तुमच्यासाठी उत्तम आहे. मग ते एखादे नाते असो, एखादे कार्य असो, ते तुमच्यासाठी उत्तमच असेल. जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करू लागता तेव्हा सर्व काही चिंता खूप काही क्लेश आणि दुःख याचा वारंवार उल्लेख करू नका. देवांना सहज होऊन ते मागा जे तुम्हाला हवे आहे, कारण देव तुमची प्रार्थना ऐकतात. वारंवार तुम्हाला असलेले त्रास तुमच्या मुखातून काढू नका, कारण ते तुम्हाला वेदना देतात. त्यामुळे त्यांना विसरण्यासाठीच, त्यांना घालवण्यासाठीच आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. मग ते नेहमी नेहमी आठवू नका, कारण त्यामुळे तुम्हाला त्रास होतो. तर त्या गोष्टी विसरून जा आणि देवाच्या ध्यान, चिंतन आणि नामस्मरणात रंगून जा, कारण तुमच्या वेदना कमी होतील, दुःख कमी होतील आणि खूप काही आशीर्वाद येताना तुम्ही अनुभव कराल. स्वामींची सेवा करत असताना तुमच्याकडून काही चुका होत असतील तर त्यासाठी मनपूर्वक श्रद्धेने स्वामीकडे क्षमा याचना करा, कारण देव महान आहेत. तुमच्या चुका स्वामी देव त्या सर्व काही स्वीकार करून तुमच्या दिशेने ते अद्भुत आशीर्वाद देतील यावर विश्वास ठेवा. स्वामी दयाळू, कृपाळू आणि प्रेमळ आहेत. स्वामी प्रत्येक भक्ताला आनंदाने जवळ करतात, तुमच्या सर्व काही वेदना दुःख ऐकतात. तेव्हा तुम्ही देवाजवळ तुम्हाला जे काही आनंद प्राप्त आहे त्याबद्दलही धन्यवाद करायला विसरू नका, कारण जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता, देवाने तुम्हाला जे काही दिले आहे त्याबद्दल धन्यवाद दर्शवता, तेव्हा अधिक आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्ही अनुभव कराल. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. ती सतत तुमच्या आजूबाजूला आहे. तेव्हा नामस्मरण करताना, ईश्वराचे चिंतन करत असताना काहीही तुम्हाला वेदना, दुःख जाणवणार नाही, कारण देव अगदी तुमच्या जवळ राहून तुमच्या जवळ ती सकारात्मक ऊर्जा देतील, ज्यामुळे तुम्हाला कोणतेही कष्ट होणार नाही. तुम्हाला कितीही वेळ नसला तरी हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी, कारण मी तुझा समर्थ आहे. तुला येणाऱ्या अडचणी आणि तुला असणारे दुःख मला सांग, ते मी सर्व काही तुझ्यातून काढून घेईल आणि तुझ्यासाठी सुख, आशीर्वाद, आनंद पाठवील. माझ्यावर विश्वास ठेव.
हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. मागील काळात ज्यांनी तुला खूप काही वेदना, त्रास दिला आहे ते लोक तुझ्या जवळून दूर जाण्यासाठी तू माझ्याकडे प्रार्थना करत आहेस आणि ती प्रार्थना मी ऐकत आहे. बाळा, लवकरच त्या लोकांना तुझ्यापासून दूर नेल्या जाईल, कारण तुझ्यासाठी माझे येणारे आशीर्वाद फलित स्वरूपात येत आहेत. तुझी चिंता दूर करणारे सर्व काही आशीर्वाद तुला प्राप्त होतील. बाळा, निश्चिंत राहा, कारण मी तुझी कार्य करत आहे. तू जेव्हा माझ्याकडे मनोभावे ती प्रार्थना करतोस तेव्हा मी तुला ऐकत आहे. विसरू नकोस, माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. बाळा, कधीही स्वतःला एकटा मानू नकोस. मी तुला कधीही एकटा सोडू इच्छित नाही. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच कार्य करत आहे. जे कोणी लोक तुझ्या विरोधात खूप काही कार्य करत आहे आता ते तुझ्याजवळून दूर केल्या जातील. तेव्हा निश्चिंत राहा आणि माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. येणारे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद देणारे आहेत. तू भाग्यशाली आहेस, कारण या संदेशाला तू शेवटपर्यंत ऐकणार आहेस. माझे जे कोणी भक्त या संदेशाला ऐकतील ते परम सौभाग्यशाली ठरतील, कारण मी त्यांना माझ्या मदतीचा हात त्या क्षणाला देणार आहे ज्या क्षणाला ते सर्वकडून सर्व बाजूंनी खूप काही असे वाट पाहत आहेत की मला कुठून तरी मदत मिळावी, मी खूप निराश आहे, मी खूप वेदनेत आहे. पण त्यांनी देवाचा येणारा हा आशीर्वादी रूपी संदेश ऐकला की त्यांना या माध्यमातून मी काही संकेत देऊ इच्छितो. तुझा पुढील काळ खूप काही शुभ आणि आनंदी आहे. तुझ्या मनातल्या त्या वेदना संपून जातील, ते तुझ्या मागचे दुःख संपून जाईल, कारण माझे आशीर्वाद जिथे येतात तिथे कुठेही काहीही कमी पडत नाही. तुम्ही ज्या गोष्टींची धडपड करत आहात ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे स्वप्न पुढील काळात पूर्ण होण्याचा तुम्ही आता अनुभव घेणार आहात, कारण तुम्ही माझी प्रार्थना केली आहे आणि मी तुमच्या प्रार्थनेला कधीही रिकामे राहू देत नाही. ते सर्व काही आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाते.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या विजयाची तारीख मी ठरवत आहे, कारण तुम्ही केलेले कर्म देखील मी पाहत आहे आणि तुम्ही आता योग्य मार्गावर योग्य स्थानी लवकरच पोहोचणार आहात, कारण मी तुमचा मार्ग आता त्या ठिकाणी नेऊ इच्छितो जिथे तुम्हाला भरघोस यश, सुख, संपत्ती आणि आनंद प्राप्त होणार आहे. मागील काळात ज्यांना काही कमतरता भासत होत्या त्यांना आता इथून पुढे त्यांच्या समस्या भेडसावणार नाहीत. त्यांच्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद त्यांच्या मार्गात येत आहे. जर तुम्ही माझे हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. जेव्हा हे मी सांगतो तेव्हा मी तुझ्या पाठी उभा आहे हे विसरू नको. माझे आशीर्वाद तुझे कल्याण करायला येत आहे. जेव्हा तुमच्या मनात तुम्हाला खूप काही हारल्यासारखे वाटत आहे, पण ही वेळ निघून जाईल, कारण ती तुमच्यासाठी फक्त तुम्हाला परीक्षेची वेळ माना आणि त्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन आणि चांगले कर्म निरंतर करत राहा. जर कधी कुणी तुमच्याकडे काही मदतीसाठी आले आहे तर त्याला काहीही विनाकारण बोलू नका. तुमच्याच्यानी जी मदत होईल ती करा, अन्यथा शांत राहा. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू तुझ्या वाणीतून काही चांगले कर्म करू शकत नसशील तर त्यावेळेस शांतता पालन कर, पण कुणालाही असे काही बोलून जाऊ नकोस ज्यामुळे त्याच्या मनाला वेदना होतील, दुःख होईल. कारण जेव्हा तुम्ही हाताने कर्म करता तेव्हा ते काही पुण्यात मोजले जाते, पण जर तुम्ही वाणीने कधी काही चुकीचे कर्म कुणाला बोलले गेले तर ते त्याच्या हृदयावर खूप खोलवर परिणाम करतात आणि निरंतर ते तसेच राहते. त्यामुळे त्यांना वेदना होतात आणि त्या वेदना मनातून काही आनंदित, काही तुमच्यासाठी काही सुखद वाक्य निघत नाहीत. तेव्हा लक्षात घ्या, कुणाचेही मन दुखावण्याचा प्रयत्न देखील करू नका आणि चुकून जर तुमच्याच्यानी कधी कुणाचे मन दुखावले गेले असेल तर त्यावेळेस जर तुम्हाला कधी आठवले तर त्याची क्षमा याचना मागून त्यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. देव म्हणतात, बाळा, खूप काही असे आहे जे सांगायचे आहे, पण कधी कधी तुला जे ऐकायला हवे ते तू टाळून देतोस, कारण तुला कधी असे वाटते की मी कधीतरी ते करावे, कधीतरी दुसरे करावे. कित्येक कार्य जर तुम्ही बदलत राहिलात तर कित्येकदा तुम्हाला अपयशाचा सामनाही करावा लागतो. तेव्हा तुम्ही हे लक्षात घ्या की तुम्हाला जिथे कुठे यश प्राप्त होत आहे त्याच कार्यांमध्ये अधिक मन लावून प्रगती साध्य करण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न केलेले कधीही विफल होत नाहीत. जो कोणी प्रयत्न करतो त्याला यशाचे साम्राज्य प्राप्त होते. बाळा, तुम्हीही त्या यशाकडे धाव घ्या, कारण ते सर्व काही आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. पुढील काळात विजय तुमचाच आहे, कारण तुम्ही ते कर्म करत आहात. जो कोणी कर्मरत आहे त्याला ते सर्व काही आनंद प्राप्त होतील आणि त्यांच्या मनातील ते सर्व काही लाभेल. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुझ्या जीवनात ज्या काही अडचणी उभ्या असतात, जे कोणी लोक तुला त्रास द्यायला पुढे येतात, कधी कधी तू ज्या कामाला जातो तिथे तुझा अपमान केला जातो. तुला खूप ठिकाणी असे दाखवले जाते की तू खूप काही त्या योग्य नाहीस, त्या कार्याच्या योग्य नाहीस. त्यावेळेस तुझे जीवन आणि तुला असे वाटते की सर्व काही संपवून टाकावे, पण ते चुकीचे निर्णय आहेत. बाळा, लक्षात घे, मी सतत तुझ्या पाठीशी उभा असताना तू खंबीर हो, तू सामर्थ्यवान हो, कारण मी तुला ते आशीर्वाद देऊ इच्छितो. या सर्व संकटांना सामोरे जाण्यासाठी मी तुला ते आशीर्वाद देऊ इच्छितो, ते बळ देऊ इच्छितो. तू पुन्हा मनाच्या उभारीने उभे राहावे आणि ते प्रयत्न करावे ज्यात तुला मोठ्या यशाची प्राप्ती होईल. बाळा, कधीही स्वतःला कमी लेखू नको. लोक तर काहीही बोलतील, तुला खूप काही वेदना देखील देतील, पण ते तेवढे योग्य नाही जेवढा तू योग्य बनू शकतोस. तेव्हा तुझे प्रयत्न करणं सुरू ठेव, कारण यश त्यांनाच प्राप्त होते जे प्रयत्न करत आहेत. आपल्या स्वामींवर आणि आपल्या संपूर्ण श्रद्धेवर विश्वास ठेव. विजय तुला प्राप्त होईल, सर्व संकटाची होळी होईल आणि तुला सुख, आनंद आणि प्रगती प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, ज्यांनी ज्यांनी तुला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, आता ती वेळ येत आहे की तुला त्यांना खूप काही पुढे जाताना दाखवून द्यायचे आहे.
ते आता तुला पुढे जाताना पाहून खूप काही वेदना सहन करतील, पश्चाताप देखील करतील, कारण त्यांनी तुला त्यावेळेस त्रास दिला आहे. मला माहीत आहे तू जे काही म्हणत आहेस मी ते ऐकत आहे. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. रडणे थांबव, कारण मी तुझे रडणे पाहू शकत नाही. म्हणूनच तुझ्यापर्यंत येऊन हा संदेश मी देत आहे. काही वेदना होत आहेत, पण त्यांना विसरून जाणेच योग्य आहे. कधी कधी वेळ कठीण असते, पण त्याही वेळेस तुमच्या गुरूंची साथ तुमच्या सोबत आहे हे विसरू नका. नाम जपाला अंतर देऊ नका. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुम्ही माझ्या अधिक जवळ येता आणि विश्वासाने ते प्राप्त करता. मग तुमच्या स्वामींवर विश्वास ठेवा. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत, स्वामीदेव त्यांच्यावर आनंदाचा, आशीर्वादांचा आणि प्रेमाचा आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी इथे आज उपस्थित आहे. तुमच्या मनातील तुम्ही ती प्रत्येक इच्छा स्वामीपुढे प्रकट करा आणि ती लवकरच पूर्ण होईल यासाठी विनंती करा. ती विनंती स्वामीदेव लवकरच मान्य करोत आणि तुमच्या इच्छा पूर्ण होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.